हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील वीर शिवा काशीद ग्रुप, हिंदवी ग्रुप, शिवप्रतिष्ठान व समता ग्रुपच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षीही गणेश जयंती सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी श्री गणेशाची विविध फुलांची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. तसेच विद्युत रोषणाई, मंडप, रांगोळी काढण्यात आली होती. सकाळी सात वाजता गणेश महाभिषेक सोहळा, सकाळी नऊ वाजता रक्तदान शिबिर, दुपारी बारा वाजता गणेश जन्मकाळ सोहळा, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, सायंकाळी एकशे एक दिव्यांची महाआरती, गणपती मंदिर डेकोरेशन व रात्री महाप्रसाद वाटप आदी धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. यावेळी वीर शिवा काशीद ग्रुपच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी दर्शनासाठी आबालवृद्धांसह महिला व पुरुषांची रीघ लागली होती. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.